बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे दहा, बे सात, बे सात चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस, तीन एक तीन, तीन दोन सहा, नऊ, तीन चौक बारा, तीन पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, सत्तावीस, तीन दहा तीस, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, पंचवीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सात पस्तीस, चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सुक बे, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चौपन्न, सहा दहा साठ, सात एक सात, सात दोन चौदा, सात एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सुक बे, साती साती एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सहा दहा सात, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, नऊ बहात्तर, आठ दहा ऐंशी, नऊ एक नऊ, नऊ दोन नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सक चौपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नऊ, दहा एक दहा, दहा दोन वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक दहा पाच पन्नास, दहा सक साठ, दहा सक सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नऊ नव्वद, दहा दहा शंभर. अकरा एक अकरा, अकरा दोन बावीस, अकरा तीन तेहतीस, अकरा चौक चार, अकरा पाच पंचावन्न, अकरा सक साठ, अकरा सात सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव, अकरा दहा एकशे, बाल एक बाल, बाल दोन्ही चोवीस, बाल तीक सत्तावीस, बाल.